बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील हलगट्टी गावाजवळील मुदकवी घाटामध्ये साखरेने भरलेला ट्रक उलटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान ट्रक चालक फरार झाला असल्याची माहिती मिळाली आहे. साखरेने भरलेला हा ट्रक कुळगेरी येथून रामदुर्गकडे येत होता. या ट्रकमध्ये हलगट्टी गावातील 3 जण आणि होसकोटे येथील 2 जण असे एकूण 5 जण प्रवास करत होते. बागलकोटहून आपल्या गावी येण्यासाठी कोणतेही वाहन उपलब्ध नसल्याने त्यांनी या ट्रकमध्ये प्रवास सुरू केला. मात्र मुदकवी घाटातील पहिल्या वळणावर ट्रक पलटी झाला. ट्रक चालक दारूच्या नशेत वाहन चालवत होता असे सांगण्यात येत आहे. या अपघातात बाळप्पा तिम्मन्ना मदकवी वय 28 आणि यल्लव्वा हुच्चणावर यांचा मृत्यू झालाय. तर मंजुळा, रुक्कम्मा आणि उमेश गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रामदुर्ग सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी रामदुर्ग पोलीस दाखल झाले असून अपघाताचा तपास सुरू आहे.